पुणे बेंगलोर महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. किनी टोल नाक्याजवळ असलेल्या घुणकी येथे वाहतूक कोंडी झालेली आहे. ट्रक बंद पडल्यानं ही वाहतूक कोंडी झालेली आहे. महामार्गावर तीन ते चार किलोमीटर पर्यंत लांबच लांब रांगा लागल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. कोल्हापूरमधून ही अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. पुणे बेंगलोर महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. किनी टोल नाक्याजवळ घुणकी येथे ही वाहतूक कोंडी झालेली आहे. ट्रक बंद पडल्यानं वाहनांच्या तीन ते चार किलोमीटर पर्यंत लांबच लांब रांगा पाहायला मिळत आहेत. कोल्हापूरमधून ही महत्त्वाची बातमी. पुणे बेंगलोर महामार्गावर वाहतूक कोंडी झालेली आहे. किनी टोल नाक्याजवळ असलेल्या घुणकी या ठिकाणी एक ट्रक बंद पडला आणि हा ट्रक बंद पडल्यानंतर या ठिकाणी वाहतूक कोंडी निर्माण झालेली आहे. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी शेखर पाटील. शेखर, या वाहतूक कोंडी संदर्भातील काय अधिकची माहिती आहे? तो ट्रक हटवण्यात आलेला आहे का आणि वाहतूक कोंडी फुटलेली आहे का?
प्रथम एक मागील एक ते दीड तासांपासून ही वाहतूक कोंडी जी आहे ती या महामार्गावरती आहे. आपल्याला माहित आहे की पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरती मोठ्या प्रमाणात अवजड वाहतूक जी आहे ती असते आणि तीच अवजड वाहतूक या ट्रक बंद पडल्यामुळे या ठिकाणी अडकून असल्याचं पाहायला मिळते. मागील एक ते दोन तासांपासून वाहनांच्या तीन ते चार किलोमीटर रांगा ज्या आहेत त्या लागलेल्या आहेत. त्यामुळं कोल्हापुरातल्या किनी टोल नाका परिसरात असलेल्या घुणकी या गावापासून काही तीन ते चार किलोमीटर अंतरापर्यंत ही वाहतूक कोंडी जी आहे ती निर्माण झाली आहे. एकीकडं महामार्गाच्या विस्तारीकरणाचं काम सुरू आहे, सहा पदरीकरणाचं काम सुरू आहे, त्यातच अशा पद्धतीनं ट्रक बंद पडल्यामुळं वाहतूक कोंडीमध्ये आणखीनच भर पडलेली आहे. त्यामुळं अनेक नागरिकांना आणि वाहन चालकांना याचा मनस्ताप देखील सहन करावा लागतोय, अशी परिस्थिती सध्या तरी पाहायला मिळते. प्रथमेश.
नक्कीच शेखर, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.